अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मार्गशीर्षच्या तिसऱ्या गुरुवारची माझी पूजा. तिसऱ्या गुरुवारी मी काय काय केलं ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. बेसिकच पूजा असते, थोडीफार सजावट मी दर गुरुवारी वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करते, तर मी तेच तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर सुरुवात केली सगळ्यात आधी म्हणजे सकाळी लवकर वगैरे उठून त्यानंतर जी आपली देवपूजा असते त्याला पण त्या अगोदर देखील घरातलं अंगण स्वच्छ प धुवून पुसून घेतलं आणि त्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं होतं. तर मी तुम्हाला इथे हे दाखवते, हे रोज वॉटर आहे आणि त्याआधी जे दाखवलं ते गोमूत्र होतं, जे इझिली आपल्याला कोणत्याही देवांच्या पूजेचे जिथे वस्तू मिळतात तिथे अवेलेबल होतं आणि हे रोज वॉटर देखील तिथेच मिळतं, पण आम्ही ते अक्कलकोटहून आणलं होतं जेव्हा यावर्षी एक तारखेला आम्ही तिथे गेलो होतो तेव्हा. आणि ते त्या त्याच्याचसोबत हे तुम्ही बघताय सँडल चंदन पावडर असं ह्याचं नाव आहे, तर हे देखील आम्ही अक्कलकोटहूनच आणलं होतं. तर ह्याचा वापर आम्ही देवपूजेत देवांच्या मूर्त्यांकरता किंवा स्वतःकरता नाही करत, ह्याचा वापर मी फक्त क हळदीच्या लेपनाकरताच करते, तेही मी फार रेअरली करते. रादर मी फक्त हळद आणि पाणी याचंच लेपन करते. पण मी काल ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ॲड केल्या होत्या, जसं की चंदन पावडर, गुलाबजल आणि आपलं गोमूत्र असं सगळं करून आणि पाणी मिक्स करून मी छान ते स्प्रेड करून घेतलं. तुम्ही पाहिलं, हे थोडा वेळ वाळू दिलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की ते किती छान त्याला रंग असा खुलून येतो तो पिवळा. तर मी जे आहे ना ते कालच्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी लाल आणि पिवळ्या रंगाचंच कॉम्बिनेशन करायचं ठरवलं होतं सगळ्याच बाबतीमध्ये. तर उंबऱ्याच्या बाहेर असं छोटंसं कोपऱ्या आहे जिथे आपण कलश स्थापना करतो तिथे देखील मी असं छोटंसं गोल साव सारवून घेतलं यानेच, हळदीच्या लेपणानेच. आणि उंबऱ्याच्या खाली रांगोळी काढते तिथे देखील थोडंसं करून घेतलं. त्यानंतर देवपूजेच्या आधी मी पावलांच्या बाजूला दोन नाम ओढून घेतले. आपल्याला माहिती आहे की पूजा करण्याअगोदर दारात ही रांगोळी असावी, ती पांढरी कधीच ठेवू नये. त्यामुळे मग त्यामध्ये थोडासा रंग ॲड केला आणि मग पूजेला सुरुवात केली. आणि त्याही आदली आप आधी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ धुवून पुसून घेतला. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तिथे छान आंब्याच्या डहाळ्या लावल्या आहेत. मी सांगितल्याप्रमाणे जो दत्त जयंतीचा व्लॉग होता त्यामध्ये की माझीही तब्येत ठीक नाही आहे, आईचीही नाही आहे, त्यामुळे आईला दरवाजासाठीचा जो हार असतो, तोरण असतो तो तिने नाही केला, फक्त देवघराकरताच केला. तुम्ही इथे बघू शकता. तर छान अशी पूजा केली आणि ते लेपण वाळू दिलं. तोपर्यंत आईने माझ्यासाठी काढा करून ठेवला होता. दालचिनी, लवंग, काळी मिरी असं बरंच काय काय ॲड केलं होतं. अर्थात ते सर्दीसाठी वगैरे, क्लायमेट आजूबाजूला जे काही आहे, तर तुम्हीही तुमची काळजी घ्या. तर तुम्ही इथे पुढे बघताय की माझ्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक मोठा असा गेट आहे, जो आमची ती जे अंगण आहे ते कवरअप आम्ही करून घेतलं आहे. सो <coughs> सॉरी सो तिथे मी अशी छान छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि ही मुख्य दरवाजा बाहेर मी काढली. तुम्ही ओव्हरऑल त्याचा व्ह्यू बघू शकता की ती किती सुंदर दिसते. लास्ट व्लॉगमध्ये मी गेरूने सारवून त्यावर रांगोळी काढली होती चारही बाजूने, पण आता इथे मी तसं नाही केलेलं, कारण मुळातच मी दुपारी तीनच्या आसपास घरी आले आणि त्याच्यानंतर हे सगळं करायला मी सुरुवात केली होती. आणि पूजेची मांडणी माझी अर्थात मी सकाळीच करून घेतली होती, पण हे सगळं बाकीच होतं. सो यालाही मला वेळच लागतो, कारण अर्थात तब्येत ठीक नव्हती. सो सकाळची कामं आवरून त्यानंतर मग दुपारी तीनलाही मुख्य दरवाजाच्या बाहेरची जी आहे ती रांगोळी मी काढून घेतली. मी सांगितल्याप्रमाणे मी फक्त उंबऱ्याला लेपण आणि दोन नाम ओढून तितकंच इनफ केलं होतं, अदरवाईज मी काहीही रांगोळी काढली नव्हती. ही मी दुपारी I think तीनच्या आसपास काढून घेतली आणि दोन बाजूला दोन असे गोपद्म काढले, तुम्ही बघू शकता. मध्ये पावलं काढले, त्याच्या बाजूला छान पानं आणि फुलांची रांगोळी काढले. मध्ये जे आपले चक्र असतात जे पूर्णत्वाचं प्रतीक देतात त्याची रांगोळी काढली. आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहिलं असेल तर सगळं लाल आणि पिवळंच रांगोळीमध्ये मी केलेलं आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात केली, अर्थात म्हणजे जी सकाळी मांडली त्याचा व्लॉग मी आत्ता इथे पुढे कंटिन्यू करते.
तर पूजेला सुरुवात केली, सगळं पूजेला लागणाऱ्या वस्तू काढून घेतल्या, स्वस्तिक काढलं, त्याच्या बाजूला ही दोन नाम ओढून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की चारही बाजूंनी जी आहे छोटीशी आपण रांगोळी काढून घ्यावी, यथाशक्ती येते येते आपल्याला तशी, पण सकाळची खूप घाई असते त्यामुळे मी मोस्ट ऑफ the असे पट्टाच काढते. तर व्हाईट रंगाने मी काढल्यामुळे ते ना फार असं दिसत नव्हतं व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी आता तुम्हाला इथे ग्रीन रंगाने ते करून दाखवते की तुम्ही बघू शकता हे असं ते पटापट काढतात. हे कसं काढतात हे जो margashirsha च्या दुसऱ्या गुरुवारचा जो व्लॉग आहे त्यामध्ये दाखवला आहे मी, सो तुम्ही ते नक्की बघा. आणि त्यानंतर ना मी जी बाहेर रांगोळी काढली तीच इथे काढण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रप-, प्रकारे दोन्ही बाजूनी लेफ्ट अँड राईट साईडला गोपद्म काढून घेतली, छान लाल आणि पिवळ्या रंगाचाच वापर करून. I think तुम्हाला आता ते स्पष्ट दिसत असेल. आणि साईडची जी रांगोळी असते ते चौरंग काढल्यानंतर ना नाही जमत, म्हणजे जे देवाचं लेफ्ट हँड साईड येते तिथे जमते, म्हणजे राईट साईडला नाही जमत. त्यामुळे मग मी ते चौरंग ठेवण्या अगोदरच लेफ्ट अँड राईट साईडची ते जी काय असते रांगोळी ती काढून घेतली. त्यानंतर अशी ही देवी आई छान सजवली आहे, छान बाप्पाला आसन दिलं. आणि हे ना माझ्याकडे आर्टिफिशियल हा गजरा आहे जो मी फक्त देवी आई करताच यूज करते, तर तोही असं मी छान तिथे बाप्पाच्या मागे ठेवला, तर खूप छान दिसत होता. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की नैवेद्यासाठी दूध, साखर, पाणी, खोबरं, अखंड दिवा, त्यानंतर पोथी margashirsha गुरुवारची, दिवे प्रज्वलित करून घेतले. आणि पूजेचा I think मांडणी कशी करावी ह्याचा जो बेसिक माहिती आहे ती मी पहिल्या margashirsha च्या व्लॉगमध्ये देखील दिलेली आहे, दुसऱ्या व्लॉगमध्ये देखील दिलेली आहे. आणि इथेही मी मला जसं जमेल तसं सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण खूप साऱ्या मांडणीच्या व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवर आहेत, त्यामुळे मी असं स्पेसिफिक त्याचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. पण माझ्या व्हिडिओतून मी तुम्हाला जितकं सांगेन तितकं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. तर तुम्ही ज्या तिन्ही व्हिडिओ आहेत, आता हा तिसरा, तर तुम्ही हे तिन्ही व्लॉग जर बघितलेत तर मांडणीची तुम्हाला बऱ्यापैकी माहिती माझ्या व्लॉग्समधून नक्कीच मिळेल. आणि त्याही पलीकडे आपले जी margashirsha पोथी असते जी आपण गुरुवारी ती वाचतो, तर त्यामध्ये पूजा संपूर्ण पूजाविधी दिलेली आहे. सो तुम्ही ते जर वाचलं, सुरुवातीलाच आहे ते, तर तुम्हाला कळून जाईल की ही जी पूजा मांडणी आहे ती कशी करायची. आणि मी सांगितल्याप्रमाणे मला रांगोळी काढायला अतिशय आवडते आणि मी छान अशी ही रांगोळी काढली, तुम्ही बघू शकता. आणि छान दिवे वगैरे संध्याकाळचे तिथे प्रज्वलित करून घेतले, अगदी दिवाळीसारखं करते मी ते सगळं, मला खूप आवडतं. आणि त्यानंतर गुरुवार होता, गुरुपुष्यामृत योग देखील कालच्या गुरुवारी होता.
तर खूप साऱ्या सेवा करायच्या होत्या, स्वामींची पूजा करायची होती, त्याचसोबत आपल्याला margashirsha गुरुवार निमित्त देवी आईची पूजा कर करायची होती. असे कमालीचे योग कालच्या गुरुवारी जुळून आले होते. आशा करते तुम्ही देखील सगळ्यांनी सेवा केल्या असतील. तर संध्याकाळी तुम्ही बघू शकता की मी उंबऱ्यावर अशी छान फुलं ठेवली ठेवली होती आणि ते तिथे मी रेड आणि येल्लोच रंगाचं कॉम्बिनेशन फॉलो केलं होतं. तुम्ही बघू शकता संध्याकाळचे दिवे वगैरे लागल्यानंतर की ते किती सुंदर दिसतोय हा उंबरा. मी मागच्या गुरुवारी जे दुसऱ्या गुरुवारी केलं तसं पूर्ण मी नाही केलं, म्हणजे चारही बाजूनी, फक्त एंट्रन्सला जिथे जिथे आपण नेहमी काढतो तसंच काढलं आणि सगळीकडे ना मी सेमच डिझाईन काढण्याचा प्रयत्न केला आहे, थोडाफार फरक करून, पण रंग सेम वापरलेत सगळीकडे, लाल पिवळाच मोस्ट ऑफ the मी रंग यूज केला आहे. आणि देवी आईला देखील मी लाल वस्त्र परिधान केलं होतं, पिवळ्या रंगाची वेणी परिधान केली होती. तर अशा प्रकारे पूजा केली. त्यानंतर तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की margashirsha ची जी पूजा आहे ती पोथी वाचल्याशिवाय पूर्ण होत नाही. तिची जी व्रतकथा असते ती वाचायची असते. सो I hope तुम्ही सगळेही दर गुरुवारी हे वाचत असाल. सो दर गुरुवारीही वाचायची आणि मोस्ट ऑफ the ती संध्याकाळीच वाचावी. त्यानंतर पोथीचीही छान अशी पूजा करायची असते आपल्याला. पाच फळं, दूध दूध साखर, त्यानंतर खोबरं, अखंड दिवा अशी मांडणी आपल्याला करायची असते. आणि ही जी फ्रेम आहे ती आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे, मिळते इझिली. सो तुम्ही नक्की घ्या. अदरवाईज जे आपले पोथीमध्ये ना ह्याचं एक पान असतं वेगळं, ते कट करून तुम्ही त्याची फ्रेम देखील करू शकता. पण ते कशाला फाडायचं ना, मार्केटमध्ये आता इझिली अवेलेबल आहे. सो तुम्ही ते मार्केटमधून नक्की घ्या आणि ते सुद्धा तुमच्या मांडणीमध्ये ठेवा. सो अशी यथासांग पूजा झाली आणि मी म्हटल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योग होता. सो अर्थात त्या दिवशी सोनं चांदी करायचं असतं आणि किंवा पितळेची चांदीची भांडी, तांब्याची भांडी, म्हणजे असं जे अखंड राहील, ज्याचा ज्याचा आपण म्हणू शकतो की जो कालावधी आहे तो खूप काळ आपल्याकडे टिकेल असं काहीतरी करायचं असतं. पण सेवेचा बँक बॅलन्स हा नेहमी प्रत्येकाने वाढवावा. ह्या गोष्टी नाही खरेदी करता आल्या तरीही चालतील. तुम्ही ते बघू शकता, आईचंही एकीकडे छान असं जेवण सुरू होतं आणि माझी अशी पूजा सुरू होती. तर आता इथे मी तुम्हाला सांगत होते की त्या दिवशी खूप सेवा करायच्या होत्या. म्हणजे इतका सुंदर योग आला होता की गुरुपुष्यामृत योग, जो पुष्यामृत असतो तो गुरुवारी येतो तो योग, त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. आणि त्या दिवशी वेळेस margashirsha चे गुरुवार म्हणजे बहार, कमालच होतं ते सगळं. खूप छान योग जुळून आला होता.
तर आपल्याला देवी आईची पूजा करायची होती, आपल्या गुरूंची पूजा करायची होती, जे आपल्याबरोबर अखंडित अबाधित राहील, जे सोनं चांदी ह्या सगळ्यापेक्षा अमूल्य आहे, प्राईजलेस आहे, ज्याची आपण किंमत करू शकत नाही, अशा या गोष्टी आहेत. आणि अडीअडचणीच्या वेळेस जसं सोनं चांदी एका लिमिटपर्यंतच आपण वापरू शकतो जितकं ते आपल्याकडे आहे, पण हा बँक बॅलन्स आहे ना आयुष्यभर पिढ्यानपिढ्या आपल्याला पुरून उरतो असा आहे. तो सगळ्यांनी सेवा करा, सेवेकरी व्हा. आणि हेच मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की ह्या तिसऱ्या गुरुवारच्या निमित्ताने की सेवा करा, सेवेकरी व्हा, माणुसकी जपा, माणूस जपा. आणि I hope तुम्हाला आमची माझी जी छोटी मोठीशी पूजा आहे ती आवडली असेल. तर तुम्ही बघू शकता असं छान पूजा केली. संध्याकाळी धूपदीप दाखवलं, वाचन करून घेतलं मी सांगितल्याप्रमाणे. तो आईने नैवेद्य दाखवलं. त्यानंतर देवी आईला आम्ही देखील जेवण घेतलं. सो अशा प्रकारे यथासांग गुरुवारची जी तिसऱ्या गुरुवारची पूजा होती margashirsha महिन्यातली, ती स्वामी कृपेने आणि त्यानंतर महादेवी आईच्या कृपेने पार पडली. खूप छान सेवा झाली आणि रूप खूप छान दिसत होतं देवी आईचं. ऑलमोस्ट मी सगळंच लाल आणि पिवळं केलं होतं मी जसं सांगितलं तसं. सो I hope तुम्हाला देखील आवडलं असेल. सो तुम्ही आता इथे पुढे बघा की मी देवी आईची जी सजावट आहे, जे डेकोरेशन आहे ते सगळं कसं केलं आहे. Keep watching.
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति हेशिति भक्तकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
सो तुम्ही पाहिलं की मी margashirsha गुरुवारची देवी आईची पूजा कशी केली. दर गुरुवारी मी काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, तसंच या गुरुवारी देखील केलं होतं. तर आता मी तुम्हाला इथे जे दाखवते तुम्ही बघू शकता, समी ते तेवत आहे, त्याचसोबत अगरबत्ती जी उदबत्ती असते, धूप वगैरे ते सुद्धा आहे. तर हे जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी ती देवी आईची जी सगळी पूजा उचलतो, सांगता करतो, तेव्हा तिथे त्या जागेवर हळद कुंकू व्हायचं असतं आणि दिवा काही वेळ दिवा किंवा स्वम समई जे काही तुम्ही लावता ते थोडा वेळ तिथे राहू द्यायचं. आणि कारण आपल्या घरात देवी आईचा वावर हा अखंड राहावा याकरता तसं करतात. ते सगळंच उचलून असं ठेवून वगैरे नाही द्यायचं, तर ज्या जागेवर आपण ते मांडतो तिथे ते तसंच राहू द्यायचं. I hope सगळ्यांनाच माहीत असेल, पण तरीही म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करावं. सो ओव्हरऑल अशी होती माझी margashirsha महिन्याची देवी आईची पूजा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या सांगताचंही छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केले. I hope तुम्हालाही आवडली असेल. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल पण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.